डहाणू मधील गंजाड येथे एका अपघातात जीवितहानी होता होता वाचली. पालघर प्रतिनिधी संदीप थोरात. डहाणू चारोटी मार्गावरील गंजाड परिसरात एका मालवाहू आयशर डंपर क्रमांक एम एच ॲग सहा नऊ आठ एकचा भीषण अपघात घडला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. डंपर गंजाड येथून डहाणूकडे जात असताना अचानक वाहनाचे स्टीअरिंग फेल झाले. त्यामुळे वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर आदळले. ही गाडी दगडांनी डबर भरलेली होती. त्यामुळे झाडावर आदळताच वाहनाच्या केबिनचा अक्षरशः चुराडा झाला आणि चालक केबिनमध्ये अडकून पडला. अपघातानंतर चालकाला बाहेर काढण्यासाठी स्थानिक पोलीस आणि ग्रामस्थांना दीड ते दोन तासांपर्यंत अथक प्रयत्न करावे लागले. यामध्ये ग्रामस्थांनी महत्त्वाची भूमिका बजावत अपघातग्रस्त गाडीतील दगड स्वतःच्या जीवाची पर्वा न करता खाली काढले आणि मानवितेचे अनोखे उदाहरण सादर केले. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सुदैव मानले जात आहे. मात्र या दुर्घटनेमुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला, हे विशेष. प्रशासनाने या अपघाताची चौकशी सुरू केली असून अशा घटना टाळण्यासाठी रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.